आणि आता वळूयात राजकीय घडामोडींकडे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार Pratap Sarnaik यांनी एकनाथ शिंदेंना एक भावनिक पत्र लिहिलंय. मराठी भाषेच्या नावावर केवळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून ही मंडळी एकत्र येत आहेत. राक्षसाचा जीव पोपटात असतो अशी एक लोककथा मराठीत आहे. यांचा जीव महापालिकेत अडकलेला आहे असं म्हणत सरनाईकांनी शिंदेंना पत्र लिहिलंय आणि त्यासोबतच राज ठाकरेंसह ठाकरे गटावर जोरदार निशाणा साधलाय. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय, आपल्या राज्यात गेले काही दिवस मराठी भाषेचं निमित्त करून स्वार्थी राजकारण पुन्हा एकदा सुरू झालंय. त्यामुळे या पत्रातनं मनातल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटल्या. मराठीच्या हितासाठी आम्ही एकत्र येत आहोत असं उबाठा गट मनसे सांगत आहेत. मग काही वर्षांपूर्वी हे लोक वेगळे कोणाच्या हितासाठी झाले होते? मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती यांच्याविषयी यांना काडीचं प्रेम नाही. केवळ मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून मंडळी एकत्र येत आहेत हे सुज्ञ जनता जाणते. राक्षसाचा जीव पोपटात असतो अशी एक लोककथा मराठीत आहे. त्याचा जीव महापालिकेत अडकलेला आहे. महापालिकेच्या तिजोरी यांचा आत्मा आहे. मेळाव्यात देखील त्यांचा स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडाच पाहायला मिळाला. सत्ता गेल्यामुळे ते किती अगतिक झाले त्याची प्रचिती उभ्या महाराष्ट्राला पदोपदी येते. उबाठाचं राजकारण अत्यंत खोटारडं, स्वार्थी आणि विश्वासघातकी आहे. त्यामुळेच त्यांचा एक एक सहकारी त्यांना सोडून जातोय. मराठीची टोपी घालून अनेक वर्ष उबाठा गटानं मुंबई महापालिकेची सत्ता उपभोगली, परंतु त्यांनी आजवर मुंबई आणि मराठी माणसांना टोपी घालण्याचंच काम केलं. त्यांच्या या टोपीखाली दडले काय, तर केवळ स्वार्थ आणि अप्पल पोटेपणा दडलेला आहे. आयुष्यभर मराठीवर राजकारण करणारे हे नेते मुंबईत एवढी वर्ष सत्ता असून मराठी शाळा वाचवू शकले नाहीत. उलट उबाठाच्या काळात महापालिकेच्या मराठी शाळांचं रूपांतर इंग्रजी शाळांमध्ये करण्यात आलं आणि मराठीला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. शिंदे साहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि कार्य आपणच पुढे नेत आहात. स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता, जीवाची पर्वा न करता आपण लोकांसाठी काम करीत आहात. मी गेल्या 30 वर्षांपासून आपला सहकारी म्हणून आपल्या सोबत काम करत असताना मला आणि प्रत्येक शिवसैनिकाला आपला अभिमान वाटतो. आपलं नेतृत्व, कर्तृत्व आणि आपली काम करण्याची कार्यपद्धती यामुळे आज लाखो लोक आपल्या सोबत आणखी जोडले जात आहेत. आपल्याकडे येण्याचा ओघ सुरू आहे. आपलं कार्य असंच सुरू ठेवा. महाराष्ट्र, मराठी माणूस आणि मराठी मन आपल्या सोबत आहे. धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब. आपला स्नेहांकित Pratap Sarnaik असं हे पत्र लिहिण्यात आलंय.